नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत udise plus teacher module. यामधील महत्त्वपूर्ण तीन कामं आपण इथे बघणार आहोत. शिक्षकांची माहिती अपडेट कशी करायची, जे इनकम्प्लीट माहिती आहे ती अपडेट कशी होणार, त्याचबरोबर आपल्या शाळेत बदली करून आलेले शिक्षक असतील तर त्यांना आपण Import कसं करायचं आणि आपल्या शाळेतून जर कोणी शिक्षक कमी झाले असतील, गेले असतील तर त्यांना लेफ्ट कसं करायचं, या तीनही महत्त्वपूर्ण टीचर मॉड्यूलच्या संदर्भात आपण इथे बघणार आहोत. चला तर आपण जाणार आहोत गुगल क्रोमला. गुगल क्रोमला गेल्यानंतर आपल्याला udise plus बघायचं आहे. udise प्लसला क्लिक करायचं. त्यानंतर याच्यामध्ये Teacher module आहे, या टीचर मॉड्यूलला या टीचर मॉड्यूलला क्लिक करायचं. टीचर मॉड्यूलला क्लिक केल्यानंतर udise plus teacher module आपल्यासमोर आलेला आहे. शाळेचा udise code आहे, पासवर्ड सुद्धा आपण यापूर्वी सेव्ह केलेला आहे म्हणून तो आलेला असल्यास पासवर्ड टाकावा, udise code टाकावा. इथे हा जो समोर कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा जशाच्या तसा आपण इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर इथे लॉग इन दिसते तुम्हाला. बघा हे लॉग इन आहे, या लॉग इनला क्लिक करायचं. या लॉग इन टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ओपन होणार आहे आपल्या शाळेचा teacher module. School dashboard open झाल्यानंतर आपल्याला इथे काम करायचंय ते म्हणजेच click here to open the teaching and non teaching data, याच्यावरती आपल्याला बघायचं आहे. याला आपण काय करणार आहोत, याला क्लिक केल्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या शाळेच्या स्कूल डॅशबोर्ड. इथे आपला शाळेचा स्कूल डॅशबोर्ड आहे. बघा याला मी रिफ्रेश करून घेतोय. बघा मागच्या वेळेस आपण import teaching non teaching V T P staff इथे आपल्याला शिक्षकांना आलेल्या शिक्षकांना ऍड करायचे. नवीन शिक्षक जर कोणी आपल्याला जोडायचे असतील तर ऍड टीचिंग स्टाफमध्ये काम करा. इथे आपल्या शाळेमध्ये शिक्षक दिसत आहेत एकूण चार. किती दिसत आहेत? निळ्या रंगामध्ये चार आणि इनकम्प्लीट आहेत. कशा पद्धतीने आपण इथे बघणार आहोत, या टोटल फोरला मी क्लिक करतोय. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्या नजरेसमोर इथे शाळेतील शिक्षकांची पूर्ण माहिती दिसते. मला सर्वात प्रथम जी माहिती दिसते ती तुम्हाला लाईट ग्रीन रंगामध्ये बॅकग्राऊंड दिसते. या बाकीच्या शिक्षकांच्या नावापुढे तुम्हाला काय दिसते, पिंक कलर दिसतोय लाईट. तर मग आता ही यांची माहिती आपण कंप्लीट केलेली आहे. आता ही माहिती कंप्लीट करत असताना आपल्याला महत्वाचं काम कोणतं करायचंय, आपल्याला यांचं जनरल प्रोफाईल काय करायचंय, जनरल प्रोफाईल वरती काम करायचं. जनरल प्रोफाईल नंतर अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल हे दुसरं काम करायचंय. त्याच्यानंतर टीचिंग अँड अदर डिटेल्स हे तिसरं काम करायचं. तिसरं काम केल्यानंतर हा इथे तुम्हाला जो इनकम्प्लीट दिसतोय तो काय होणार आहे, यावर तुम्हाला जसा कंप्लीट दिसतो, कम्प्लिटेड दिसतोय त्या पद्धतीने ही टॅब आपल्याला काय दिसणार आहे, कम्प्लिटेड दिसणार आहे.
मग असंच पद्धतीने प्रत्येक शिक्षकांचं ते कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आता आपण दोन क्रमांकाच्या शिक्षकांचं प्रोफाईल अपडेट करणार आहोत. सर्वात प्रथम आपण जाणार आहोत जनरल प्रोफाईलला. जनरल प्रोफाईलमध्ये त्यांची ही जी माहिती ही तुम्हाला रा-, काळ्या रंगामध्ये दिसते, ग्रे कलरमध्ये, ती आपल्याला बदलता येणार नाहीये, पण इतर माहिती जर का असेल तर ते आपण बदलू शकणार आहोत. बघा, ही सर्व माहिती आपण चेक करायची. ते को-, शिक्षणाच्या संदर्भातील काही त्यांचं अपडेट झालं असेल तो इथे अपडेट आपण करून घ्यायचा, नसल्यास आपण काय करणार आहोत, सर्व माहिती एकदा पुन्हा बघून इथे अपडेटला क्लिक करणार आहोत. या अपडेटला क्लिक केल्यानंतर त्यांची general profile teaching staff detail update successfully त्यांचं अपडेट झालेलं आहे जनरल प्रोफाईल. आता अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईलला आपण क्लिक केलेलं आहे. अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईलमध्ये त्यांचा काही बदल असेल तर तो आपण बघायचा, नसल्यास आपण काय करणार आहोत, जसं चेक करून घ्यायचं, नंतर अपडेटला क्लिक करा. आता ही माहिती सुद्धा त्यांची काय झाली सक्सेसफुल. तिसऱ्या याच्यामध्ये म्हणजे ट्रेनिंग अँड अदर, त्याच्यामध्ये बघा त्यांच्या ट्रेनिंग संदर्भातील माहिती आपण बघून घ्यायची आणि त्यांचं कोणते प्रशिक्षण झाले असतील, निष्ठाचं प्रशिक्षण झालेलं आहे म्हणून आपण त्याला येस म्हटलेलं आहे. त्यानंतर नॉन वर्किंग डे वगैरे असतील, त्यांच्या येणाऱ्या भाषा असतील, त्यांना लँग्वेज कुठपर्यंत येतात, तर मराठी त्यांना लँग्वेज येते, हिंदी येते, हे अपडेट करून घ्यायचे नसल्यास. आणि शक्यतो सेकंड लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज जे आहेत त्या आलेल्या नाही आहेत, त्या आपल्याला क्लिक करायच्या आहेत. इथे त्याच्यानंतर टी टी टीने आलेले आहेत का, तर नाही, त्याला नो करायचंय, असल्यास येस करायचंय. निष्ठा ट्रेनिंग आणि सी ई टी द्वारा आलेले असतील तर ते आपण बघायचंय व्यवस्थित. आणि इथे त्याच्यानुसार असेल, इथे जर आपण येस केलं तर इथे आपल्याला टक्केवारी त्याच्यानुसार क्वालिफाय वर्ष, कोणत्या वर्षी ते क्वालिफाय झाले ते लिहावं लागणार आहे, अन्यथा नो असल्यास लिहिण्याची गरज. ही माहिती भरल्यानंतर अपडेटला क्लिक केलेलं आहे आपण. अपडेटला क्लिक केल्यानंतर बघा या शिक्षकांची माहिती सुद्धा आता काय झालेली आहे, बरोबर ग्रीन कलरमध्ये आलेली आहे. आणि आता या दोन शिक्षकांची माहिती राहिलेली आहे. बघा इथे आपल्याला बघायला मिळणार आहे सर्व शिक्षकांची माहिती, profile, general profile, general profile, त्यानंतर अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल आणि सर्व शिक्षकांची माहिती आपण बघितलेली, general profile, appointment and teaching profile आणि ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स आपण अपडेट केल्यानंतर प्रत्येक शिक्षकांचं इथे कम्प्लिटेड, कम्प्लिटेड, कम्प्लिटेड आणि कम्प्लिटेड तुम्हाला बरोबर अशा पद्धतीने प्रत्येक शिक्षकाची माहिती आपल्याला अपडेट करायची. त्यानंतर आपल्या शाळेत जर कोणी रिटायर झालं असेल, कोणी बदली होऊन गेलं असेल तर त्या शिक्षकांना आपण Left To School कसं करायचं ते आता इथे बघणार आहोत. इथे या Left To School तुम्हाला दिसतंय, सगळ्या नावापुढे जे गेलेले असेल त्यांच्याच नावापुढे आपल्याला करायचंय. लेफ्ट टू स्कूलला इथे मी क्लिक केलेलं आहे. टू स्कूलला क्लिक केल्यानंतर इथे त्या शिक्षकांची पूर्ण माहिती आपल्याला बघायला मिळते. आणि इथे सिलेक्ट रिझन, त्यांना आपण शाळेतून ड्रॉपबॉक्समध्ये का टाकतो, ड्यू टू रिटायरमेंट, रिटायर झाले असतील, बदली झालेली असतील, ड्यू टू जॉब लेफ्ट, त्यांनी जॉब सोडलेला, दुर्घटना घडलेली असेल, रॉंग एंट्री झालेली असेल, Import करताना चुकलं असेल किंवा डुप्लिकेट शिक्षक म्हणून पुन्हा आलेले. पण यांचं जे रिझन आहे ड्यू टू रिटायरमेंट, मग रिटायरमेंटला आपण क्लिक करताच रिमार्क आलेला आहे काय, रिटायरमेंट झालेले आहे ते त्यांचं आपण काय लिहिणार आहोत, शॉर्टकट जरी केला तरी चालतो, पण कोणत्या दिवशी त्यांनी शाळा रिटायरमेंट झालं त्याची आपल्याला इथे वर्ष आणि काय लिहायचं आहे तो वर्षी ते वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर महिना असेल तो महिना आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या महिन्यामध्ये ते रिटायर झालेले आहेत. महिना सिलेक्ट केल्यानंतर त्या महिन्यातील तारीख, अशा पद्धतीने त्यांची रिटायरमेंट तारीख टाकली. आणि इथे तुम्हाला लाल रंगामध्ये दिसतंय Left To School आणि ब्लॅक दिसतंय निळ्या रंगामध्ये. जर काही माहिती बदलायची असेल तर बॅक पण जाऊ शकतात, पण आपल्याला ही माहिती कन्फर्म आहे म्हणून आपण काय करतोय, Left To School ला क्लिक करतोय आणि ते कन्फर्म म्हणून पुन्हा विचारतोय किंवा आपण कॅन्सलही करू शकतोय. कन्फर्मला आपण पुन्हा क्लिक केलेलं आहे कन्फर्म असल्यामुळे. कन्फर्मला क्लिक केल्यानंतर आता इथे चार शिक्षक दिसत होते आतापर्यंत आपल्याला, आता फक्त तीनच शिक्षक आपल्याला इथे दिसत आहे. जर आपण बघितलं तर ते शिक्षक ड्रॉपबॉक्समध्ये गेलेले असतील, ते सुद्धा आपण बघूयात. आता आपल्या शाळेमध्ये जर नवीन शिक्षक कोणी आले असतील तर ॲड टीचिंग स्टाफ, या ॲड टीचिंग स्टाफला आपण इथे क्लिक करून टीईटी द्वारा आपल्याकडे आलेल्या शिक्षकांची माहिती आपण इथे भरू शकतो. कशा माध्यमातून? टीईटी द्वारा आलेल्या शिक्षकांची माहिती आपल्याला इथे भरावी लागणार आहे. त्या शिक्षकांची जनरल प्रोफाईल असेल ती पूर्ण प्रोफाईल भरल्यानंतर सेव्ह करून पुन्हा आपण नेक्स्ट जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर त्यांची आपले पूर्ण एक एक टॅब भरावी लागणार. फुल डॅशबोर्डवरती गेल्यानंतर आता इथे तुम्हाला इनकम्प्लीट अजून तीनच दिसत आहेत, पण याला थोडा अवधी लागतो, त्यानंतर आपल्याला ते पूर्ण झालेले दिसतील. आता इथे आपण Import Teacher ला क्लिक केलेलं आहे. Import Teacher ला गेल्यानंतर Import Teacher करण्यासाठी त्या शिक्षकांचा आपल्याला नॅशनल टीचर कोड गरजेचा असतो. त्याचबरोबर ज्या शाळेतनं ते आलेले आहेत त्या शाळेतनं त्यांना Left To School केल्याशिवाय आपण आपल्या शाळेमध्ये त्यांना ॲड करू शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्या शाळेतनं जर का ते लेफ्ट केलेले असतील तरच आपण त्यांना इकडे ॲड करणार आहोत. बघा, त्यांचा आपल्याकडे आलेला असतो क्रमांक, नॅशनल कोड घेणं आवश्यक असतो. तो नॅशनल कोड आपण इथे आपल्याला पुन्हा टाकावा लागणार त्यांची जन्मतारीख. आपण त्याच्यासाठी वर्ष निवडणार आहोत. त्यांचं वर्ष आपण निवडायचं आहे. वर्ष घेतल्यानंतर आपण महिना घेणार आहोत. महिना इथे बॅकला जाऊन महिन्यामध्ये त्यांची जन्मतारीख जी असेल ती जन्मतारीख जन्मतारीख घेणार आहोत आणि या गोला क्लिक करणार आहोत. या गोला क्लिक केल्यानंतर त्यांची माहिती, संपूर्ण माहिती आपल्याकडे दिसत आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर त्यांची सर्व्हिस जॉईनिंग ऑटोमॅटिक आलेली, त्यांची पूर्ण माहिती आपोआप आलेली आहे. आणि इथे आपल्याला रिमार्क करायचं आहे. रिमार्क तुम्ही काही टाकू शकतात. आणि date of joining in present school, आपल्या शाळेमध्ये कधी जॉईन झालेले आहेत ते तो महिना तो महिना आपल्याला इथे वर्ष आहे, वर्ष घ्यायचं आहे. वर्षानंतर आपण तो महिना घ्यायचा आहे आणि त्या महिन्यामध्ये किती तारखेला ते आपल्या शाळेला जॉईन झालेले आहेत ते आपण तारीख. नॅचर अपॉइंटमेंट कशा पद्धतीने त्यांची रेग्युलर आहे का, कॉन्ट्रॅक्ट बेसिकवरती आहेत किंवा गेस्ट फॅसिलिटी किंवा पार्ट टाईम आहे, तर हे आपल्याकडे रेग्युलर टीचर आहेत म्हणून आपण इथे रेग्युलर घेतलेले आहे. आणि Import स्टाफ, आता बघा हे शेवटचं आहे. Import स्टाफला क्लिक केल्यानंतर आपल्याला रिस्टोर स्टाफ विचारताय, do you want to restore staff, restore staff ला आपण इथे क्लिक करायचं. रिस्टोर स्टाफला आपण क्लिक केल्यानंतर आता इथे तीन शिक्षक होते, बरोबर. आता इथे आपल्याला हे चौथे शिक्षक दिसत आहेत.
आता अशाच पद्धतीने आपण वर यांचे जे जनरल प्रोफाईल, अपॉइंटमेंट प्रोफाईल आणि ट्रेनिंग प्रोफाईल कंप्लीट केले त्याच पद्धतीने ह्या तीनही टॅबमध्ये आपल्याला काम करावं लागणार. अशा पद्धतीने आपण आपल्याकडे आपल्या शाळेमध्ये शिक्षकांना Import केलेलं आहे. हे Import केल्यानंतर सर्व आपले झालं आहे. आता बघा आपण बघणार आहोत स्कूल डॅश. स्कूल डॅशबोर्डला गेल्यानंतर आपल्याला बघायचं आहे इथे आपण एकूण पाच शिक्षकांना इथे दिसायला पाहिजे, पण इथे चारच शिक्षक दिसत आहेत. चौथे शिक्षक आता दिसायला युडायसला थोडा वेळ लागतो. बघा इथे एकूण पाच शिक्षक तुम्हाला दिसत आहे. अशा पद्धतीने शिक्षकांना Import केल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं काम करायचं असतं, क्लिक here to mark. आता या जागेवर आपल्याला काय करायचंय, क्लिक करावं लागणार आहे. कंप्लीट इथे क्लिक केल्यानंतर आपलं काय होणार आहे, प्रोफाईल आपलं पूर्ण कंप्लीट होईल. चला तर बघा मी याला click here to mark complete याला क्लिक करतोय. त्यानंतर इथे तुम्हाला हा दिसतोय बघा not mark completed, हा लाल रंगामध्ये दिसणारा not mark completed तो आपल्याला घालवायचा आहे. तो घालवण्यासाठी आपल्याला क्लिक here mark completed याला क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला लगेच इथे आपले पाच शिक्षक पाच शिक्षकांची माहिती कंप्लीट झालेली आहे आणि इनकम्प्लीटमध्ये शून्य दिसत. त्या पद्धतीने हे पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर इथे हा चेकबॉक्स दिसतोय तुम्हाला छोटासा, या छोटासा चेकबॉक्स दिसतोय, या चेकबॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला राईट क्लिक केला जातो. याला क्लिक केल्यावर ऑटोमॅटिक राईट क्लिक झालं. मग अशा पद्धतीने इथे आपण रिमार्क दिलेला आहे आणि याला अपडेट स्टेटसला आता क्लिक केलेलं आहे. अपडेट स्टेटसला क्लिक केल्यानंतर कन्फर्म म्हटलेलं आहे. तर बघा मार्क कम्प्लिटेड काय लिहिलं आहे आपल्या इथे, आणि बघा स्कूल स्टेटस अपडेट सक्सेसफुली इथे हिरव्या रंगाने तुम्हाला वर दिसत आहे. आता आपले स्कूल स्टेटस काय आहे, कंप्लीट झालेलं आहे आणि ते सक्सेसफुली, आणि इथे तुम्हाला मार्क आलेला आहे मार्क कम्प्लिटेड. असं केल्यानंतर आपलं काम मॉड्यूलमधील काम पूर्ण झालेलं असेल. काळजी घेऊयात, जर एखादे शिक्षक अजून जोडणे बाकी असतील किंवा एखाद्या शिक्षकांना अजून आपल्यातून लेफ्ट करणं बाकी असेल, त्यापूर्वी इथे मार्क कम्प्लिटेडला क्लिक करू नका. ते झाल्यानंतरच त्याला क्लिक करा की जेणेकरून एखाद्या शिक्षकांना ॲड करण्यासाठी आपल्याला अडचण येऊ शकते. चला व्हिडिओ आपल्याला समजला असेल, कळला असेल त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करायला मात्र विसरू नका.
आपण पूर्ण व्हिडिओ बघितला तो आपल्यास आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांना शिक्षकांना शेअर करा आणि आपण जर का चॅनलला नवीन असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणास मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.